पुणे ग्रामीण पोलीस दलातील स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे व अक्षय नवले यांना अहमदनगर ते कल्याण हायवे रोडने दिनांक 2 फेब्रुवारी रोजी गांजाची तस्करी होणार असल्याची गोपनीय बातमी बातमीदारमार्फत मिळाल्यानंतर स्थानिक गुन्हे शाखा आणि ओतूर पोलीस स्टेशन यांनी संयुक्तपणे छापा टाकून ऋषिकेश किसन वामन राहणार काळवाडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे व सतीश अशोक गुंजाळ राहणार उंब्रज, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या दोन जणांना ताब्यात घेतले असून त्यांच्याजवळील एक चारचाकी आणि अंदाजे 6,00,350 रुपये किमतीचा गांजा हस्तगत केला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस नाईक संदीप वारे यांनी शासनाच्या नियमानुसार या घटनेची फिर्याद ओतूर पोलिसात दाखल केली असून सदरची कामगिरी पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक अंकित गोयल, अप्पर पोलीस अधीक्षक मितेश गट्टे, जुन्नर उपविभागीय पोलीस अधिकारी मंदार जवळे यांच्या आदेशानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अविनाश शिळीमकर यांच्या मार्गदर्शनाखाली ओतूर पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन कांडगे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस हवालदार दीपक साबळे, राजू मोमीन, संदीप वारे, अक्षय नवले, निलेश सुपेकर, पोलीस उपनिरीक्षक आकाश शेळके, सुरेश गेंगजे, देवीदास खेडकर यांनी केली आहे. याच बातमीचा प्रत्यक्ष आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी कैलास बोडके यांनी.